सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची अशी सूचना आहे की आज दिनांक पंधरा जानेवारी रोजी आज ई ई पीक पाहणी करण्याचा लास्टचा दिवस आहे. त्याच्यामुळे जे उर्वरित आपले शेतकरी बांधव राहिले आहेत ई पीक पाहणी करण्यासाठी, तर आजच्या आज करून घ्या, कारण आज लास्टची मुदत आहे. न ई पीक पाहणी नाही केल्यास आपल्याला राज्य सरकारचे जे काही योजना आहेत त्या योजनांचा लाभ मिळणार नाही. त्याच्यामुळे आज लास्टचा दिवस आहे. त्याच्यामुळे आज आपण आपल्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. जे कोणी राहिले असेल किंवा आपण स्वतः केले असेल तर इतर शेतकऱ्यांनासुद्धा आपल्या जवळच्या सांगा की ई पीक पाहणी करून घेणे अतिशय महत्त्वाचं आहे. आज लास्टची डेट आहे. एक डिसेंबरपासून ई पीक पाहणीला सुरुवात झालेली होती आणि आज पंधरा जानेवारीला ई पीक पाहणी भरण्याची मुदत संपणार आहे. त्याच्यामुळे आज लवकरात लवकर ई पीक पाहणी करून घ्या. जर ई ई पीक पाहणी डी सी एस हा ॲप डाउनलोड करा आणि आपल्या शेतामध्ये जे काय पीक असेल त्याची ई पीक पाहणी करा, माहिती भरून द्या. नैसर्गिक आपत्ती असेल, विमा असेल इत्यादी गोष्टींची आपल्याला काय म्हणतात त्याला पूर्तता केली असेल तर आपल्याला त्याचा फायदा होईल. नैसर्गिक आपत्ती असल्याससुद्धा अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. माहिती आवडल्यास माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जे कोणी आपले शेतकरी बांधव ई पीक पाहणीपासून वंचित आहेत अशा आपल्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करून घ्या. अतिशय महत्त्वाची अशी ही अपडेट आहे. त्याच्यामुळे आपल्या जे कोणी ओळखीचे असतील किंवा जवळपासचे जे शेतकरी बांधव असतील अशा शेतकरी बांधवांना सांगा आजची लास्टची डेट आहे ई पीक पाहणी करण्यासाठी. त्याच्यामुळे आजच्या आज लवकरात लवकर ई पीक पाहणी भरून घ्या, त्याची पूर्तता करा.
कारण याची जर आपण आज आज पंधरा जानेवारी रोजी जर आज आपण नाही भरली ई पीक पाहणी तर आपल्याला जे काय राज्य सरकारच्या योजना असतील किंवा सात बारा असेल, आपल्याला सात बारा ओपन होणार नाही, मिळणार नाही, आपलं पडीक क्षेत्र दाखवलं जाईल. त्याच्यामुळे आजच्या आज ई पीक पाहणी भरून घ्या. ई पीक पाहणी डी सी एस हा ॲप घ्या आणि त्याच्यामध्ये आपल्या शेतामध्ये गहू असेल, काय इतर पिकं असतील तर त्या इतर पिकांची त्याच्यामध्ये माहिती भरून द्या. अतिशय सोपा असा हा ई पीक पाहणी डी सी एस हा ॲप आहे. त्याच्यामध्ये आपल्या शेतातील जी काय माहिती आहे ती भरून द्या. आपल्याला जे काय राज्य सरकारच्या ज्या काही योजना असतील तर त्या योजनांचा या माध्यमातून आपल्याला लाभ भेटणार आहे. ई पीक पाहणी भरली तरच पीक विमा असेल ते त्याचा आपल्याला फायदा मिळणार आहे. जर आपण ई पीक पाहणी केली नसेल आणि पीक विमा भरला असेल तर अजिबात त्याचा फायदा होणार नाही आपल्याला, कारण ई पीक पाहणीची नोंद असेल तरच पीक विमा आपल्याला भेटणार आहे. त्याच्यामुळे हे आपण आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घेतलं पाहिजे. अतिशय महत्त्वाची अशी ही अपडेट आहे. जे कोणी ई पीक पाहणीपासून वंचित राहिले आहे त्यांनी आज लास्टचा दिवस आहे. मुदत वाढेल किंवा नाही वाढेल याची वाट न बघता आपण आजच्या आज ई पीक पाहणीची पूर्तता करून घेणे गरजेचं आहे. माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपल्या शेतकरी बांधवांसाठी माझा शेतकरी न्यूज या चॅनलच्या माध्यमातून आपण अशाच अतिशय महत्त्वाच्या अशा अपडेट आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत आपण पोचवत असतो. जे अजून नवीन लाईव्हमध्ये आपले शेतकरी बांधव जुडलेले आहेत अशा शेतकरी बांधवांसाठी सुद्धा अजून आपण माहिती सांगूया. ई पीक पाहणी आपण जर भरली नसेल तर ई पीक पाहणी डी सी एस हा ॲप घ्या. आज लास्टची तारीख आहे, पंधरा जानेवारी रोजी आज तारीख संपणार आहे. त्याच्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी भरून घेणे अतिशय महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. जर आपल्याला ई पीक पाहणी भरता येत नसेल तर आपल्या साईडच्या शेतकऱ्यांना विचारून घ्या. अतिशय सोपा असा हा ॲप आहे, त्याच्यामध्ये माहिती भरता येते. आपला विभाग, जिल्हा, तालुका, गाव अतिशय अशा सोप्या पद्धतीने त्याच्यामध्ये मजकूर दिलेला आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर करून घेणे महत्त्वाचे ठरणार आहे. आणि ज्या आपल्या शेतकरी बांधवांना माहिती नाही अशा शेतकरी बांधवांना सुद्धा सुद्धा ही माहिती पोचवा, जेणेकरून या ई पीक पाहणी करण्यापासून वंचित राहणार नाहीत.
ई पीक पाहणीपासून कोणी शेतकरी आपले बांधव वंचित राहिलेले आहेत, अशा शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर ई पीक पाहणी करून घ्या. कारण एखादा अवकाळी पाऊस झाल्यास, आपल्या शेतकरी बांधवांचे काही नुकसान झाल्यास तर या ई पीक पाहणीपासून आपल्या शेतकरी बांधवांना फायदा होणार आहे. पीक विमा असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, अशा अनेक योजनांचा लाभ ई पीक पाहणीपासून आपल्याला मिळणार आहे, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. आजची लास्टची डेट आहे, लास्टची तारीख आहे. एक डिसेंबर रोजी ई पीक पाहणीसाठी सुरुवात झालेली होती. आज पंधरा जानेवारीला लास्टची तारीख आहे. तारीख वाढेल किंवा नाही वाढेल याची कोणीही शाश्वती देणार नाही. त्याच्यामुळे आजच्या आज आज आपल्याला वेळ आहे, त्याच्यामुळे आज आपण ई पीक पाहणी भरून घेणे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्या सर्व शेतकरी बांधवांनी गहू पीक केला असेल, इतर पिके आहेत, तर या पिकांची माहिती त्यामध्ये भरून दिली पाहिजे. अतिशय सोपा असा हा ॲप आहे. ई पीक पाहणी डी सी एस हा घ्या आणि माहिती भरून द्या. अतिशय महत्त्वाची अशी ही सूचना आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी. ज्या आपल्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केली नसेल अशा शेतकरी बांधवांना सुद्धा आपण सूचना केली पाहिजे, जेणेकरून ई पीक पाहणीपासून कोणीही वंचित राहता कामा नये. ई पीक पाहणी नाही केल्यास अनेक समस्यांना सामोरे जावं लागणार आहे, हेही आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि ज्या आपल्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केलेली आहे त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. ज्या ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली आहे अशा अशा शेतकरी बांधवांनी सुद्धा कमेंट करून सांगा. अतिशय महत्त्वाची अशी ही सूचना आहे.